मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे काटेरी वांगी. गावच्या पद्धतीने झणझणीत असा रसा बनवायचा आहे. इथे बघा ही काटेरी वांगी आहेत, तर ही काटं नाही करायचं कारण ते खूप टेस्टी असतात आणि हे बुंद पण नाही तोडायचं. इथे फक्त आपण कट करून घ्यायचं आणि आतून बघायचं. इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, दोन चमचा तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यात जिरं टाकायचं, जिरं असं तरतरलं पाहिजे. त्याच्यावर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर मोठा एक कांदा आहे तो टाकून घ्यायचा. इथे चिमूटभर हिंग टाकायचं. ना कांदा एकदम जालायचा नाही, गोल्डन करायचा आहे. इथे बघा, इथे याच्यामध्ये अद्रक आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि सुकं खोबरं आहे. ते असं टेचून घेतलेलं आहे. तुम्ही जरी मिक्सरला लावलं तरी चालेल, पण असं टेचलेलं खूप छान आहे, म्हणजे टेस्ट येतो, जशी गावच्या रश्श्याला टेस्ट येतो ना तसा टेस्ट येतो, म्हणून असं घेतलेलं आहे. ते इथे टाकून घ्यायचं. इथे छान परतलं, त्याच्यावर टोमॅटो टाकून घ्यायचा. मोठा एक टोमॅटो आहे, कट केलेला आहे, तो टाकून घ्यायचा. छान असं तेलावर परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचा, म्हणजे टोमॅटोचा पाणी होतो लवकर. आगळी मसाला एक चमचा टाकायचा, काश्मीरी लाल एक चमचा आणि मालवणी एक चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा आणि धना पावडर अर्धी चमचा.
मिक्स झाल्यानंतर तुम्हाला जर लागला तर इथं शेंगदाण्याचा कूट टाका, नाही टाकला तरी चालेल, पण शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर टेस्ट खूप छान येतो. एक चमचा टाकलेला आहे. इथे पाणी टाकून घ्यायचं. पाणी नेहमीच कोमट घ्यायचं. किती तुम्हाला लागेल तसं पाणी घ्या. अर्धा पेला घ्या, एक पेला घ्या. इथे असं बघाल किती छान असं घट्ट आहे. इथे आपण काय करायचं, वांगी टाकून घ्यायची. स्वच्छ धुवलेली आहेत एक दोन पाण्याने आणि कट करून घेतलेली आहे. ह्या टेजला इथंच आपण कोथिंबीर टाकून घ्यायची थोडी आणि छान अशी स्लो गॅसवर उकली करायची एक दहा ते पाच मिनटं. आपला झणझणीत असा रस्सा झालेला आहे आणि छान अशी तरी आलेली आहे. आणि इथे दहा मिनिटातच वांगा बघा असं शिजलेला आहे, परफेक्टली शिजलेला आहे. बघा तुम्हाला दाखवते, त्याचे पीसेस होत आहेत. आणि इथे थोडी कोथिंबीर टाकायची. आपला रस्सा झालेला आहे. भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा.